रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. विठ्ठलाच्या कृपेने आज आपल्याला मिळाली आहे 6 किलो खिचडीची ऑर्डर, म्हणजे sabudana खिचडीची ऑर्डर. Hema cooking creation छोट्या छोट्या ऑर्डर सुद्धा स्वीकारल्या जातात. आता तुम्ही म्हणाल की sabudana khichdi आम्हाला सुद्धा येते, तर हो, सर्वांनाच sabudana khichdi येते, पण मी बनवत आहे छोट्या साबुदाण्याची खिचडी, जे बरेच लोकांना येत नाही, जी लुसलुशीत होत नाही, मोकळी होत नाही. त्यासाठी काही टिप्स सोबत आज आपण बनवणार आहोत साबुदाण्याची खिचडी. तर कसे आहात मंडळी, बरे आहात ना? आपला नेहमीचाच प्रश्न, कसे आहात, बरे आहात ना? तर आज आपण बनवणार आहोत 6 किलोची sabudana khichdi. मी इथे घेतलेले आहे 6 किलोला लागणारे 1 पाव मिरचे. 1 पावपेक्षा मी कमी इथे चिरून घेणार आहे, कारण छोटे मुलं सुद्धा आपली खिचडी खाणार आहे. हा कार्यक्रम छोटे मुलं आणि लेडीजसाठीचा होता, त्यामुळे मी थोडी कमी प्रमाणात मिरची घेणार इथे. पण जर तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही 1 पाव सुद्धा इथे पूर्ण मिरच्या चिरून घेऊ शकता. मिरच्या आपण चिरून घेत आहोत. हे बघा, मिरच्या चिरायला खूप वेळ लागतो आणि हात सांभाळावा लागतो, म्हणून मी काही मिरच्या कैचीने कट करून घेत आहे. तुम्ही बघू शकता, मिरच्या सुद्धा कट करून झालेल्या आहेत. आता मी घेणार आहे 6 किलोला लागणारे 2 किलो असे पोटॅटो म्हणजेच बटाटे. 2 किलो बटाटे आपण इथे उकडीला घालणार आहोत आणि बटाटे उकडेपर्यंत आपण बाकीचं काम करणार आहोत. तर मग आता मी घेतलं आहे 6 किलोला लागणार आहे 1 किलो शेंगदाणे. शेंगदाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, पण मला असं वाटते 6 किलोला 1.5 किलो तरी म्हणजे शेंगदाणे हवेत, पण मला इथे क्लायंटनी 1 किलो आणून दिले होते. आणि आता या परातीत शेंगदाणे भाजून झाले, परातीत काढून घेऊया आणि थंड करायला ठेवूया. आणि आता दुसरे अर्धा किलो शेंगदाणे सुद्धा मी इथे भाजून घेणार आहे. शेंगदाणे असे म्हणजे छान असे भाजून घ्या, कलर थोडा चेंज होईपर्यंत. हे बघा, आणि थंड करून मग याचे आपण साल सुद्धा काढून घेऊया. तर थोडे थंड होऊ देऊया. आता मी 100 ग्रॅम जिरं घेतलेलं आहे. 100 ग्रॅम मधलं अर्ध जिरं मी इथे भाजून घेणार आहे. मस्त असं खरपूस खरपूस भाजून घेऊया, छान सुगंध येईपर्यंत, कारण जिऱ्यानी ना साबुदाण्याच्या खिचडीला छान अशी टेस्ट येते, म्हणून जिरं इथे भाजून घेऊया. हे बघा, आता शेंगदाण्याचे ना सालं काढून घेऊया. सालं काढताना खूप टाइम लागतो. जर तुम्हाला सालांसोबत ही खिचडी करायची असेल तर तुम्ही तसं पण करू शकता, पण माझी ऑर्डरची खिचडी होती, मी ऑर्डर करताना जरा जपून करावं लागतं, तर मग मी याचे सालं सुद्धा काढून घेत आहे. इथे मी व्हाईट शेंगदाणे वापरलेले आहे, तुम्ही लाल शेंगदाणे सुद्धा वापरू शकता, फक्त लाल शेंगदाणे थोडे साफ करून घ्याल. आणि शेंगदाणे आता आपण याचे पाकडून सुद्धा घेऊया. शेंगदाण्यांना सालं काढून घेतले होते ना, आता इकडे बघा. आणि मी माझ्या मुलासोबत ही खिचडी बनवत आहे, म्हणजे खूप अवघड जाते. हे बघा, आणि तुम्ही म्हणाल ना की 6 किलो आम्हाला दाखवण्याचं कारण काय, छोटे साबुदाणा आहे चिपकतो वगैरे, तर कसा बनवायचा ते पण सांगूया आणि कशा कशा टिप्स सोबत बनवायचं ते पण सांगूया. आता अर्ध्या बॅच मध्ये मी इथे मिक्सरला घातलेलं आहे. तुम्ही जर पाट्यावर याला वाटून घेतलं तर अप्रतिम, पण माझ्याकडे तेवढा टाइम नव्हता म्हणून मग मी असं केलेलं आहे. आणि जे लोक घरातून छोटा बिझनेस चालू करणार असेल त्यासाठी हा व्हिडिओ उत्तम आहे. म्हणजे किती प्रमाण, बरेचदा काय होतं ना प्रमाण आपल्याला कळत नाही. आता इथे शेंगदाणे सुद्धा आपले रेडी झालेले आहेत. हे बघा, आता जिरं सुद्धा आपण इथे मिक्सर मधूनच काढून घेऊया. तुम्ही कुटत असाल तर कुटून सुद्धा घेऊ शकता खलबत्त्यामधून, पण मी इथे काढून घेणार आहे. हे बघा, आता मी 6 किलोला 0.75 किलो तेल वापरणार आहे. तुम्ही 1 किलो सुद्धा वापरू शकता, लिटरचं प्रमाण आहे, त्यांनी आणून दिलं तसंच मी वापरलं. मस्त तेल गरम झालंय आणि आता इथे जिरा पण घालूया. जिरा मस्त तडतडू देऊया. हे बघा, तडतड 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 फुटतोय तो. आणि आता इथे ऑब्विसली मिरच्या घालून घेऊया. आणि तिखट टाकायचं असेल तर टाकू शकता, पण बरेच लोक उपवासाला तिखट खात नाही म्हणून मी तिखटाचा कुठेही वापर केला नाही आहे, म्हणून थोडीशी व्हाईट अशी खिचडी येणार, पण खिचडीची टेस्ट अप्रतिम असेल. अप्रतिम मीन्स अप्रतिमच असेल. हे बघा, इथे मी आता माझ्या गार्डन मधलाच इथे कढीपत्ता घेतलेला आहे आणि कढीपत्ता मी थोडा जास्त टाकत आहे, आणि कारण कढीपत्त्याने ना छान अशी स्मेल येते आणि सुगंध सोबत सोबत टेस्ट पण खूप छान लागते. याला सुद्धा आपण परतून घेऊया. थोडा कमी वाटत आहे म्हणून मी आणखी थोडा घालणार आहे. हे बघा, आणि छान असं परतून घेऊया, म्हणजे याचा थोडासा कलर चेंज होईपर्यंत. बटाटे मी उकडून याला चिरून सुद्धा घेतलेले आहे. बटाटे तुम्ही किसून घाला, चिरून घाला, कसेही घाला, पण खूप जास्त प्रमाणात असल्याच्या कारणाने मी उकडून असे टाकणार आहे. किसायला खूप वेळ लागला असता म्हणून मग उकडीचे बटाटे टाकणार आहे. इथे काप करून घेतले. आता याला सुद्धा छान शिजू देऊया. हा, मी 5 तासाआधी छोटा साबुदाणा धुवून याला मुरू दिलेला आहे आणि आता तो वापरणार आहोत आपण. बटाटे सुद्धा छान शिजलेले आहे. थोडा थोडा करून आपण इथे साबुदाणा घालूया. साबुदाणा घालताना थोडा थोडा घाला आणि नंतर परतून घ्या, छान असं परतून घ्या, नाहीतर काय होणार ना, त्याला चिपकणार. छोटा छोटा चिपकतोच असं नाही आहे, कारण ही खूप मोठ्या प्रमाणात आहे, पण थोडी चिपकणार. जसं अति चिपकते ना तसं चिपकणार नाही गंजाला. गंजाला मीन्स या पातेल्याला. हे बघा, मी कसं परतून घेत आहे. परतताना हात खूप दुखतात, मला माहिती आहे खूप दुखतात, पण करूया, ऑर्डरसाठी आहे आणि आपल्या आषाढी एकादशीची ही ऑर्डर आहे म्हणून आपल्याला करावंच लागेल. हे बघा, छान, तुम्ही बघा साबुदाण्याला कुठेही चिपकायला मार्गच नाही, कारण आपण जेव्हा साबुदाणा धुतला त्यामध्ये अगदी थोडं पाणी टाकलं. ही खास टिप्स आहे हा. छोटा साबुदाणा असेल तर खूप कमी पाणी टाका, नाहीच्या बरोबरीत पाणी टाका आणि 2-3दा चेक करा. चवीनुसार मीठ टाकणार आहे. मिठाचं प्रमाण मी असं अर्धा किलो, 1 किलो किंवा मग 2 चम्मच 4 चम्मच असं नाहीये, चवीनुसार आहे. तुम्ही थोडंसं टेस्ट पण करून घ्याल. मीठ टाकल्यानंतर चांगलं तुम्ही याला हे करून घ्या. आता मी 1 किलो शेंगदाण्याचे कूट सुद्धा इथे घालणार आहे, म्हणजेच घातलेला आहे. पण मला असं वाटलं होतं की शेंगदाण्याचा कूट थोडा जास्त पाहिजे होता, तर मी तुम्हाला सांगेल 1.25 किलो पर्यंत तरी शेंगदाणे तुम्ही वापरा. तुम्ही जर ऑर्डर घेत असाल, स्वतः घेत असाल, थोडा जास्तच टाका आणि जर त्यांनी आणून दिला असेल तर 1.25 किलो ते 1.5 किलो मागा. हे बघा, छान आता जिरा पावडर आपण इथे घालणार आहे. मी जिरा पावडर भरभरून घालते कारण जिरा पावडरची टेस्ट खूप छान येते, तुम्ही पण घाला. इथे तुम्ही निंबू सत पण घालू शकता, पण मला त्यांनी नाही सांगितलं होतं. दही घातली तर अप्रतिम टेस्ट येणार, अप्रतिम. आम्ही विदर्भातले लोक दही घातल्याशिवाय साबुदाण्याची खिचडी करतच नाही. टोमॅटो वगैरे मी इथे घालत नाही कारण बरेच जणांना ते आवडत नाही. तर आपली sabudana khichdi रेडी आहे. कशी वाटली कमेंटमध्ये जरूर सांगा. Thank you.